Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे one K G pineapple flavour flavour केकची recipe आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर आजचा हा फोटो केक आहे आणि तो सुद्धा पोकेमॉन थीम केकचा आहे. तर चला आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर हा वन के जीचा केक आहे. तर ते त्यासाठी मी sponge three sixty gram vanilla premix घेऊन त्यामध्ये थोडासा पायनॅपल इसेन्स आणि येलो कलर टाकून थोडेसे पाणी मिक्स करून मी ते सात इंचच्या टीनमध्ये forty to forty five minute bake करून थंड करून त्याच्यात तीन लेअर कट करून घेतले आहेत. आणि या केकसाठी मी थ्री हंड्रेड ग्राम क्रीम ही बीट करून घेतली. तर फर्स्ट लेअर ठेवली, तिला छान असे शुगर सिरपनी सोक केले. शुगर सिरपमध्ये मी थोडासा पायनॅपलचा क्रश टाकला, जेणेकरून आपल्या स्पॉन्जलासुद्धा छान अशी टेस्ट येईल. तर पूर्ण क्रीम मी या केकसाठी यूज केलेली आहे, म्हणजेच three hundred to three twenty ग्रामपर्यंत मला क्रीम पूर्ण या केकला लावली होती. तर छान अशी आयसिंग करायची आहे. फर्स्ट लेअरप्रमाणे शेवटपर्यंत आपल्याला सेम टू सेम केकची I icing करायची आहे. आणि शुगर सिरप पण म शुगर सिरपमध्ये आपण पायनॅपल इसेन्स टाकल्यामुळे त्यामुळे आपल्या स्पॉन्जलासुद्धा खूप छान अशी टेस्ट लागत असते. जेव्हा आपण क्रश ॲड करतो तेव्हा क्रशसुद्धा भरभरून असा टाकायचा आहे, जेणेकरून प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला पायनॅपल फ्लेवर केकची पायनॅपल फ्लेवर केकची टेस्ट येईल आणि खाताना खूप असा यम्मी असा लागेल. तर चला आता बोलता बोलता आपल्या केकची क्रम कोटिंगसुद्धा झालेली आहे आणि आता आपण केकला फायनल फिनिशिंग करत आहे. तर व्हाईट क्रीममध्ये थोडासा ब्ल्यू कलर टाकलेला आहे आणि ती क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये भरून अशी पूर्ण केकवरती मी लावत आहे, जेणेकरून आपल्याला फायनल फिनिशिंग कर करताना आपल्याला येलो ब्ल्यू कलरची क्रीम हवी होती. तर पूर्ण क ब्ल्यू कलरच्या क्रीमने आपल्याला केक कव्हर करायचा आहे. तर बघा सुंदर असे आपल्याला केकची फिनिशिंग करायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पायपिंग बॅगचा जर तुम्ही उपयोग केला तर नक्कीच तुमची फिनिशिंग ही खूप लवकर होईल. मी बोलते ना, फिनिशिंगवर भरपूर असा आपल्याला भर द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या केकची फिनिशिंग ही खूप छान दिसेल. तर बघा ही अशी मी प्रिंट काढून आणलेली आहे आणि ही प्रिंट मला वन फिफ्टी रुपयाला मिळालेली आहे आणि ती प्रिंट मी आता केकवरती लावत आहे. तुम्हाला बोलले ना, मी first time photo print cake हा माझ्या ॲनिव्हर्सरीला बलो बनवला होता आणि तो जेव्हा फोटो मी माझ्या स्टेटसला ठेवला तेव्हा मला नेक्स्ट डेच या केकची ऑर्डर आली होती. तर बघा आता हे आम्ही छान अशी प्रिंट काढून आणलेली आहे केक शॉपच्या मटेरियलच्या शॉपवरतून. तर आणि आता ती मी साईज बघितलेली आहे आणि जेवढी हवा आपल्याला प्रिंट तेवढी कट करून घेतली आणि मी प्रिंट आता आपल्या केकवरती सेट करून घेत आहे. बघा मी कशी लावत आहे, सेम टू सेम त्या प्रकारे जर तुम्ही प्रिंट तुमच्या केकवरती लावली तर नक्कीच तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जर आपली प्रिंट थोडीशी मोठी झाली असेल तर अशी साईडनी कट करून घ्यायची आणि ती केकवरती छान अशी सेट करून घ्यायची आहे. तर पहिले साईज बघायची आहे आणि नंतर आपण त्या हिशोबाने प्रिंट कट करून आपला केकवरती सेट करायची आहे. तर असे थोडे थोडे प्रेस केल्यामुळे आपली प्रिंट ही केकला छान अशी अशी चिपकून जाते आणि वरतीसुद्धा येत नाही. तर बघा, आता ती क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये टाकलेली आहे. तर थोडीशी व्हाईट आणि थोडीशी ब्ल्यू अशी शेडिंगमध्ये मी क्रीम टाकलेली आहे आणि आता त्यापासून मी के केकला छान अशी बॉर्डर तयार करून घेत आहे. तर ही प्रिंट कधी लावायची, तर जेव्हा आपल्याला केक डिलिव्हर करायचा असतो त्याच्या अर्ध्या घंटा अगोदर तुम्ही ही प्रिंट लावून घ्या, जेणेकरून काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर माझे सर्व केक्सच्या ऑर्डर्स ह्या माझ्या सोसायटीतूनच असतात, त्यामुळे मला काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा, आता खालच्या साईडनी छान अशी शेडिंगचा मी शेडिंगची बॉर्डर बनवून घेतलेली आहे आणि वरच्या साईडनीसुद्धा स शेडिंगचीच बॉर्डर बनवून घेत आहे. दिसत आहे ना एकदम सुंदर. तर या के या केकची प्राईज मी नाईन हंड्रेड घेतली होती. तर बघा, सुंदर असे डेकोरेशन झालेले आहे आणि केकचे वेटसुद्धा मी समोर दाखवलेले आहे. जर तुम्हाला आपल्या जर तुम्ही या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर please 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 Sparsh cake या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कोणी केक शिकत असेल तर नक्कीच त्यांना आपल्या चॅनलचा यूज होईल. तर आपल्या चॅनलवरती भरपूर असे केकचे व्हिडिओ मी टाकलेले आहे. जर तुम्हाला घरी बसल्या केक शिकायची इच्छा असेल तर आपल्या चॅनलवरती दिलेले मी सर्व व्हिडिओ तुम्ही बघा, जेणेकरून सर्व व्हिडिओ मी मध्ये मी खूप सारी इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स दिलेले आहे. तर तुम्हाला आजचा केक हा कसा वाटला आहे, आवडला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅ आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि बाजूला असलेले घंटीचे आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, आता थोडेसे स्प्रिंकलर्स घेतलेले आहे आहे आणि साईडला मी लावलेले आहे, जेणेकरून आपल्या आपल्या केकचे लुक हे एनहान्स होईल. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये विचारलं होते की माझ्या व्ह्यू माझ्या व्हिडिओला व्ह्यूज का येत नाही, त्या तर एक जणांनी मला सजेस्ट केले की तुमचे व्हिडिओ थोडेसे लाँग होतात, तर थोडेसे शॉर्ट्स बनव शॉर्ट बनवा. तर मी आज नक्की त्यांच्या म्हणण्यानुसार मी आजचा व्हिडिओ हा थोडा शॉर्ट बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये बघा. जरी तुम्हाला अशा फोटो केकच्या ऑर्डर आल्या तर तुम्हाला आपला व्हिडिओ हा हेल्पफुल होईल. तर आता मी पुढे आपल्या केकचे फायनल लुक दाखवत आहे. तर हे आहे आपल्या केकचे फायनल लुक आणि केकचे वेटसुद्धा करून दाखवलेले आहे. तर बघा, हे आपल्या केकचे वेट किती झालेले आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. तर हा वन के जीचा आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.